नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANUU KI RASOIमध्ये. कसे आहेत तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज आपण इथे बनवणार आहोत कांद्याचे रिंग भजे. रिंग भजे आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत, जे एकदम क्रिस्पी आणि खूप टेस्टी बनते आणि तुम्हाला हे नक्की आवडेल. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत राहा आणि समोर शेअर कर शेअर करत राहा. तर चला आपण याची रेसिपी बघून घेऊया. त्यासाठी जाऊ आपण MANUU KI RASOIमध्ये. तर मी इथे दोन पे दोन वाट्या बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, थोडासा ओवा क्रश करून टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे आणि कसुरी मेथी टाकली आहे, तीसुद्धा क्रश करून टाकलेली आहे. आणि त्यानंतर मी पांढरे तीळ टाकलेले आहे. त्यानंतर आपण हे छान एकत्र मिक्स करूया. आणि काय आहे की भजे आपण सारखे असेच बनवतो, तर त्यापेक्षा आज थोडे वेगळे बनवून घेऊया. आणि त्यानंतर आपण इथे थोडं थोडं पाणी टाकून याचा छान असा घोळ तयार करून घेऊया, जसं आपण भज्यासाठी बनवतो त्याच प्रकारे. तर त्यानंतर आपण इथे घेतलेले आहे मक्का पोहे. तर मक्का पोहे जे आपल्याला हात चांगले क्रश करून घ्यायचे आहे हाताने किंवा असं जाडसर कुठल्याही वस्तूने असे थोडे आपण क्रश करून घेऊया याला. त्यानंतर इथे आपण कांदे घेतलेले आहे आणि कांद्याचे असे गोल गोल रिंग्स कापून घेतलेले आहे. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असे रिंग्स करून घ्यायचे आहे. खूप मजेदार असे हे भजे बनते. तर बघा असेच मी हाताने थोडे क्रश केले तर या प्रकारे झालेले आहे. त्यानंतर आपल्याला रिंग असे डीप करून घ्यायचे या बेसनच्या घोळमध्ये छान. आणि त्यानंतर जे आपण मका पोहे क्रश करून घेतलेले आहेत त्याला हे स्प्रेड करायचं आहे छान. तर बघा या प्रकारे. त्याचनंतर कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्याला एक एक करून छान तळून घ्यायचे आहे. तर हे जे मका पोहे आहे तळ तळल्यानंतर एकदम क्रिस्पी बनते. असं पाहून कुणालाच वाटणार नाही की हे रिंग भजे असे बनलेले आहेत म्हणून. खूप छान वेगळ्या पद्धतीचे आहे. आणि वरून आपण याला नंतर मसालासुद्धा लावणार आहे, तर ते पण समोर व्हिडिओमध्ये सांगणारच आहे मी तुम्हाला. तर या प्रकारे आपल्याला हलके हलके करून तळून घ्यायचे आहे. तर हे वरून एकदम क्रिस्पी बनते आणि आतमधून छान सॉफ्ट बनते. कांदे पण छान तळले जाते आणि इतक्या हॉल ब्राऊन कलर आल्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. खूप छान अशी रेसिपी बनते. मी हे होळीला केलेले होते, तर तोपर्यंत तेव्हापासून काही व्हिडिओ शेअर केला नाही मी तुमच्यासोबत, त्या आत्ता करते आहे. तर तुम्हीसुद्धा तुमच्याकडे काही गेस्ट वगैरे आले तर बनवू शकता. तर बघा हे मसाला तयार करून घेतलेला आहे. मसाल्यामध्ये मी थोडं तिखट घेतलेलं आहे, कारण तिखट आपण आधी नाही वापरलेलं होतं आणि मिरचीसुद्धा टाकलेली होती, म्हणून तिखट घेतलं, आमचूर पावडर घेतलेला आहे आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे. तर या प्रकारे आपण छान एकत्र त्याच्यावर टाकून स्प्रेड करून छान हलवून घ्यायचं आहे आणि या प्रकारे इथे सर्व करून घ्यायचं आहे. एकदा खा बनवाल तर सर्वच तुमची तारीफ करेल हे नक्कीच आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी तुम्हाला? तर बघा एक तोडून दाखवते, तर छान क्रिस्पी झालेले आहे आणि खूप छान झालेले आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी नक्की सांगा आणि आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.